S C, S T, O B C आणि मुस्लिम समाजाच्या आरक्षणाच्या मागणीसाठी नांदेडात गेल्या आठ दिवसापासून आमरण उपोषण केलं जात आहे. सामाजिक कार्यकर्ते दत्तात्रय अनंतवार आणि अतुल पाईकराव या उपोषणकर्त्यांची तब्येत आता दिवसेंदिवस खालावत चालली आहे. परंतु केंद्र आणि राज्य सरकारच काय, नांदेडच्या जिल्हा प्रशासनानं देखील अद्यापपर्यंत या उपोषणाची दखल घेतली नाही. विविध सामाजिक आणि राजकीय पक्ष संघटनांनी अनंतवार आणि पाईकराव यांच्या उपोषणाला पाठिंबा देत बुधवार पंचवीस सप्टेंबर रोजी उपोषणस्थळी अर्थात फुले दाम्पत्य पुतळा I T I चौकात रास्ता रोको आंदोलन केलं. यावेळी वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी प्रशांत इंगोले पाटील यांच्यासह शेकडो महिला पुरुषांनी तब्बल दोन तास I T I चौकातला मुख्य रस्ता रोखून धरला. यावेळी मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. दरम्यान आंदोलक आणि पोलिसांमध्ये झटापट झाली. त्यानंतर वंचितचे प्रशांत इंगोले यांना पोलिसांनी अटक केली. सर्वोच्च न्यायालयानं नुकताच एस सी एस टी आरक्षणाच्या उपवर्गीकरणाचा निर्णय दिलाय. हा निर्णय अन्यायकारक असून तो मागे घेण्यात यावा. मराठा समाजाला आरक्षण जरूर देण्यात यावं, परंतु ओबीसीच्या कोट्यातून ते देण्यात येऊ नये. तसंच मुस्लिम समाजाला देखील एस ई बी सीच्या धर्तीवर आरक्षण देण्यात यावं, अशा विविध मागण्यांसाठी दत्तात्रय अनंतवार आणि अतुल पाईकराव हे गेल्या आठ दिवसांपासून आमरण उपोषण करत आहेत. मनोज जरांगे यांनी जांभई जरी दिली तरी प्रशासन हादरतंय, पण S C S T O B C मुस्लिमांच्या मागण्या घेऊन उपोषण करणाऱ्यांकडे मात्र ढुंकूनही पाहिलं जात नाही, असा आरोप आंदोलकांनी केलाय.
गेल्या आठ दिवसापासून या ठिकाणी ओबीसी, एस सी आणि एस टीच्या मागण्यांसाठी अनंतवार साहेब आणि पाईकराव साहेब हे दोघे जण सुद्धा या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत. पण यांच्या उपोषणाची प्रशासनाला अजून सुद्धा जाग आलेली नाही. त्या ठिकाणी आंतरवाली सराटीमध्ये जरांगेंना नुसती जांभळी जरी आली हलून हादरत आहे, पण या ठिकाणी दोन योद्धे बसलेले असून सुद्धा प्रशासनाला यांची अजून सुद्धा जाग.
आज या ठिकाणी नांदेडला आंदोलनाचा इशारा परवा दिवशी दिला होता, पण अजूनही आम्हाला न्याय भेटला नसल्यामुळं आज ओबीसी, एससी आणि एसटीच्या वतीने या ठिकाणी या ठिकाणी आंदोलन करण्यात आलेलं आहे. जर का प्रशासनाने आमची दखल नाही घेतली तर याच्या पुढे उग्र आणि तीव्र आंदोलन आम्ही करणार आहोत, हे आपल्या माध्यमातून आम्ही सरकारला सूचना देत आहोत.
नांदेड जिल्ह्यात आमरण उपोषणाला उपोषणाला अनंतवार आणि पाईकराव हे बसलेले आहेत. आज इथं आम्ही या उपोषणाचं प्रशासन काहीच दखल घेत नसल्यामुळं आम्ही इथं रास्ता रोको करण्याचा प्रयत्न केला. पोलिसांनी आमच्यासोबत झटापटी करून आमच्या काही महिलांना खाली पाडलं, काही पुरुषांना खाली पाडलं, कार्यकर्त्यांना मारहाण करण्याचा प्रयत्न करा. या प्रशासनाच्या वागणुकीचा आम्ही निषेध करतो व शासनाला आम्ही सांगू इच्छितो की यानंतर हे आंदोलन अतिशय तीव्र तीव्र होईल. आमची मागणी हीच आहे की मराठाला आरक्षण द्या, पण ओबीसीच्या ताटातलं देऊ नका. ओबीसी मधून मराठ्यांना आरक्षण देऊ नये, या मागणीसाठी हे आमरण उपोषण चालू आहे.
हे उपोषण धरलं होतं व रास्ता रोको होतं. आज आम्ही अतुल भाऊ पाईकराव व अनंतवार साहेब हे गेले आठ दिवसापासून इथं आमरण उपोषण धरत आहेत. हे- यांची कुठेच अ, सरकार दखल घेत नाही. हे सर्वोच्च न्यायालय उपवर्गीकरणाचा जो निर्णय काढलाय, हे आंबेडकरी जनता म्हणून पाडल्याशिवाय राहणार नाही आणि हे रद्द केल्याशिवाय राहणार नाही. आणि अतुल भाऊ पाईकराव व अनंतवार साहेब यांच्या जर जीवाला काही हानी झाली तर पूर्ण नांदेड, महाराष्ट्र आणि भारत देश बंद करण्याची आम्ही आंबेडकरी जनता ताकद ठेवतो.
या देशामध्ये बाबासाहेबांचं संविधान सर्वोच्च आहे, सुप्रीम कोर्ट सर्वोच्च नाही. सुप्रीम कोर्टाने उपवर्गीकरण व क्रिमिनलचा दिलेला निर्णय हे बहुजनाचा अधिकार, सन्मानानं जीवन जगण्याच्या आरक्षणाची पुंजी खतम करणार आहे. आम्ही ती पुंजी उद्ध्वस्त होऊ देणार नाही. आंबेडकरी समाज हा संपूर्ण भारत देश हादरून सोडेल आणि हा निर्णय रद्द करेलच करेल. तसेच मराठा बांधवांना आम्ही ओबीसी मधून आरक्षण मिळू देणार नाही. कुणबी ओबीसी, ओबीसी कुणबी प्रमाणपत्र सरसकट रद्द करा. आमच्या मुस्लिम बांधवांना जे फिफ्टी टू मागास कम्युनिटीज आहेत त्यांना एस सी बी सी मधून पाच पर्सेंट रिझर्वेशन द्या, ही आमची तिसरी मागणी आहे. आम्ही शहीद झालो तरी चालते, पण ह्या मागण्या जोपर्यंत मान्य होत नाहीत तोपर्यंत आम्ही उठणार नाही, हे आमचा ठाम निर्धार आहे. जय भीम, जय ओबीसी. आजचा आठवा दिवस आहे. या जिल्ह्याचे कलेक्टर तीन टाइम या रोडहून जातात, काच काचामधून पाहत, पण त्यांनी अजून याची दखल घेतलेली नाही. सगळं मंत्र मंडळ सगळं जाऊन कुठंतरी लोटांगण घालते, लोळते, पण आम्हाला आमची ते किंमत समजत नाहीत. पण हे आंबेडकरी समाज, हा ओबीसी समाज, हा मुस्लिम समाज, हा बहुसंख्याक समाज तुम्हाला आमची ऐपत आणि आमचं अस्तित्व दाखवल्याशिवाय राहणार नाही.